मनमाड नगरपालिकेची धडक कारवाई. मनमाड नगरपालिकेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी शेषराव चौधरी व त्यांच्या टीमने शहरातील सानप कॉम्प्लेक्समधील इमेज शूज या दुकानाची नगरपालिकेची थकबाकी असल्याने धडक कारवाई केली असून हे दुकान मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांच्या उपस्थितीत सील करण्यात आले. शहरातील थकबाकी गाळेधारकांनी थकबाकी भरून नगरपालिकेचे कराराचे नूतनीकरण करून घ्यावे व थकबाकीदारांनी नगरपालिकेला सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या कारवाईत बांधकाम विभागाचे अजर शेख, सहाय्यक कर अधीक्षक मनोज मगर, कर अधीक्षक पुष्पक निकम, कैलास पाटील, उमेश सोनवणे, गाळेभाडे प्रमुख निलेश सपकाळे, अमोल बहोत, राजू जगताप आदींचा समावेश होता. राजेंद्र धिंगान, Awaaz N News Marathi, Manmad.